नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीनच टॉपिक बघतोय, पुस्तकाची पाने आणि खिळे. याच्यावरती परीक्षेला खूप प्रश्न आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आणि सिंपल आहे. अवघ्या तीस सेकंदामध्ये, पाच सेकंदामध्ये, दहा सेकंदामध्ये जसं आपलं कॅल्क्युलेशन असेल त्या पद्धतीने अतिशय कमी वेळात हे उदाहरण सॉल्व्ह होतं. उदाहरणार्थ पहिलं उदाहरण आपण बघितलं, एका मुद्रकाने पुस्तकाच्या प्रत्येक अंकासाठी एक खिळा जुळवला. जर पुस्तकाला तीनशे वीस पाने असतील, किती? तीनशे वीस पाने असतील, तर मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील, असा प्रश्न परीक्षेला भरपूर वेळा आलेला आहे. मग या प्रश्नाला सॉल्व्ह करताना अजिबात वेळ द्यायचा नाही, अतिशय कमी वेळामध्ये प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. कसा सॉल्व्ह करायचा आहे नीट लक्ष द्या. पक्का लक्षात ठेवायचं आहे की शंभर पाने, शंभर पाने म्हणजे एकशे ब्याण्णव खिळे लागतात. किती? एकशे ब्याण्णव खिळे. हे पक्क लक्षात ठेवायचंय. काय करायचंय? शंभर पानं म्हटलं की एकशे ब्याण्णव खिळे लागतात. मग आता आपल्याला माहिती आहे शंभर पानाला एकशे ब्याण्णव खिळे लागतील. आपल्याला तीनशे वीस पानं आहेत. किती इथं? तीनशे वीस पानं. मग आता काय कर मित्रा, इकडे बघ. आधी तीनशे वीस पानामधून हे शंभर आपण वजा केले, कारण की ह्या शंभर पानाची खिळे आपल्याला माहिती आहेत एकशे ब्याण्णव, म्हणून हे एकशे ब्याण्णव खिळे बाजूला आहे. तीनशे वीस पानामधून शंभर पान आपण वजा केले, खाली राहिले दोनशे वीस पाने शिल्लक राहिले फक्त. किती राहिले? दोनशे वीस पाने, बरोबर आहे. आणि या दोनशे वीस पानाला पुढे जे आहेत त्याला फक्त गुणिले तीन कर मित्रा. किती कर? गुणिले तीन, कारण की तिथून पुढचे प्रत्येक अंक, शंभरच्या पुढचे प्रत्येक अंक तीन अंकी. किती अंकी आहे? तीन अंकी. म्हणून गुणिले तीन केलं, तीन शून्य, तीन गुणे सहा, तीन गुणे सहा. पुढचे जे आहेत शंभर सोडून, शंभर सोडून पुढचे जे पान आहेत दोनशे वीस, त्या दोनशे वीस पानासाठी सहाशे साठ खिळे लागतील. किती लागतील? सहाशे साठ. आणि शंभर पानासाठी किती खिळे लागले होते? एकशे ब्याण्णव. टोटल खिळे किती झाले बघ. टोटल खिळे हे सहाशे सहाशे साठ आणि पहिल्या शंभर पानाचे एकशे ब्याण्णव, एकूण खिळे दोनाशे दोन, नऊ सहा पंधरा, चाला एक, सहा एक सहा, सात एक आठ. एकूण खिळे लागतील तुला आठशे बावन्न. किती लागतील? आठशे बावन्न. अतिशय सिंपल आहे. फक्त काय करायचंय हे आपल्याला पक्का लक्षात ठेवायचंय. शंभर पानासाठी आपल्याला किती खिळे लागणार आहेत? एकशे ब्याण्णव खिळे लागणार आहेत. आलं लक्षामध्ये? हे पक्का लक्षात ठेवायचंय. मुलींच्या नावं लक्षात ठेवल्यासारखं हे पक्का लक्षात ठेवायचंय. हा, हे जर तुझ्या लक्षात राहिलं तर तुला या प्रश्नाला कुणीही हरू शकत नाही. आलं लक्षामध्ये? आलं लक्षामध्ये? हे लक्षात ठेवायचंय फक्त. हम्म याच्यानंतर बघ, आता प्रश्न असाच विचारतील परीक्षेला असं नाही. कधी कधी परीक्षेला प्रश्न विचारताना आपल्याला काय करता माहितीये का? अगोदर खिळे देतात. काय करतात? आधी खिळे देतात. बघ तुला दाखवतो मी आता कसे. आधी खिळे दिल्याच्या नंतर प्रॉब्लेम येतोय बघ. जर जसं आता आधी तुला पानं दिली होती पुस्तकाची, आता तुला काय करणार येतं, खिळे देतील बघ, आणि खिळ्यावरून तुला पानाकडे यायचंय. खिळ्यावरून काय करायचं, तुला पानाकडे यायचंय. अतिशय सोपं उदाहरण राहतं, फक्त तुला कन्सेप्ट समजला पाहिजे. आता उदाहरणार्थ बघ, एका मुद्रकाने एका मुद्रकाने पुस्तकाच्या पुस्तकाच्या प्रत्येक प्रत्येक पानाच्या अंकावरील पानांच्या अंकासाठी प्रत्येक पानाच्या अंकासाठी एक खिळा जुळवला, एक खिळा जुळवला. जर जर मुद्रकाला एकूण एकूण चारशे सतरा खिळे लागली, खिळे जुळवली जुळवली तर तर पुस्तकाला पाने किती, तर पुस्तकाला पाने किती. अतिशय सिंपल क्वेश्चन आहे बघ. अगोदरच्या क्वेश्चन मध्ये तुला काय विचारलं होतं की प्रत्येक मुद्रकाने एका मुद्रकाने पुस्तकाच्या प्रत्येक पानासाठी पानाच्या अंकावरील एक खिळा जुळवला आणि एक खिळा जुळवल्यानंतर आपल्याला पानं दिली होती तीनशे वीस, परंतु इथं आता खिळे दिलेत. किती दिले? चारशे सतरा खिळे दिलेत. किती दिलेत? चारशे सतरा. चारशे सतरा खिळे दिलेत आणि आपल्याला विचारले पुस्तकाला पाने किती. काय विचारलंय? पुस्तकाला पाने. आलं लक्षामध्ये? भरपूर वेळा क्वेश्चन आलाय हा. क्वेश्चन आल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं क्वेश्चन काय आहे ते आधी सगळ्यात महत्वाचं कन्सेप्ट क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. काय? Concept clear. आता बघ, आपल्याला माहिती आहे अगोदरच्या प्रमाणे शंभर पाने, शंभर पाने बरोबर किती? एकशे ब्याण्णव खिळे बरोबर किती? एकशे ब्याण्णव खिळे. मग आता तुला इथे टोटल एकशे चारशे सतरा खिळे दिले बघ. किती दिले? चारशे सतरा खिळे दिले. काय दिले? चारशे सतरा खिळे, बरोबर आहे. मग तू जर एकशे ब्याण्णव खिळे वजा केले म्हणजेच तू काय केले? शंभर पानं बाजूला काढले. म्हणजेच काय केलं तू? शंभर पानं कमी करून घेतले. सात मधून दोन गेले, खाली उरले पाच, आणि एक्केचाळीस मधून थोडक्यात अकरा मधून नऊ गेले तर खाली उरले दोन, इथं तीन झाले बरोबर, आणि तीन मधून एक गेला, खाली उरले दोन. किती आले? दोनशे पंचवीस. किती आले? दोनशे पंचवीस. आणि या दोनशे पंचवीस ला या दोनशे पंचवीस ला तुला काय करायचंय? तीनने भाग द्यायचा आहे बाळा. कितने भाग द्यायचा आहे? तीनने. का तीनने भाग द्यायचा आहे बघ? याच्या अगोदर आपण याच्या अगोदर बघ आपण तीनने गुणलं होतं, इथं तीनने भाग द्यायचा आहे कारण की शंभरच्या पुढचं प्रत्येक पेज त्याच्यावरती तीन अंक येतं. आपल्याला खिळे दोनशे पंचवीस राहिले तर दोनशे पंचवीस ला आपल्याला तीनने भाग द्यावा लागेल, म्हणजे आपल्याला त्या पानाची किती पान आहे ते कळेल, म्हणून तीनने भाग दिला. तीन एक तीन, तीन सत एकवीस, खाली एक उरला, पंधरा झाली, तीन पाची पंधरा, म्हणजे हे आले पंच्याहत्तर पाने आले. किती आलं? पंच्याहत्तर पाने. पंच्याहत्तर पान आले, पण कोणते? ह्या दोनशे पंचवीस साठी हे पंच्याहत्तर पाने. या दोनशे पंचवीस खिळ्यासाठी किती इथं पंच्याहत्तर पाने. आपण जे एकशे ब्याण्णव वजा केले, आपण जे एकशे ब्याण्णव वजा केले हे किती पानाचे येतं? शंभर पानाचे. म्हणजे हे एकशे ब्याण्णव चे हे शंभर पेज, एकशे ब्याण्णव चे शंभर पेज आणि दोनशे पंचवीस चे किती पेज येतात? पंच्याहत्तर अधिक पंच्याहत्तर, एकूण पुस्तकाला पाने किती येतं? एकशे पंच्याहत्तर. किती येतं? एकशे पंच्याहत्तर. हे लक्षात आलं पाहिजे, कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. आलं लक्षामध्ये? त्यासाठी घाई करायची नाही. सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ वारंवार बघायचा आहे जेणेकरून कन्सेप्ट क्लिअर होईल. आलं लक्षामध्ये? आताच नुकत्याच झालेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये आणखीन काही उदाहरणं आहेत की ज्या उदाहरणामध्ये बरेच मुलं कन्फ्यूज झाले. उदाहरण थोडंसं वेगळ्या स्वरूपातलं होतं आणि त्यावेळेस बऱ्याच जणांना त्याचं उत्तर आलं नाही. मग आता बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांना नेमके प्लस मायनस कुठं करायचं ते लवकर लक्षात गोष्टी आल्या नाही, तीही सांगतो. आताच नुकताच झालेल्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले होते. आलं लक्षामध्ये? बघा तुम्हाला प्रश्न सांगतो मी. एका पुस्तकाचा एका पुस्तकाचा दोन छेद पाच भाग वाचून झाला, दोन छेद पाच भाग वाचून झाला. जर जर पुस्तकाची पुस्तकाचे चारशे वीस पाने वाचायची शिल्लक असेल शिल्लक असतील तर पुस्तकाला पाने किती? तर पुस्तकाला पाने किती? हाही प्रश्न परीक्षेला आला होता. अतिशय सिंपल प्रश्न आहे, परंतु बऱ्याच मुलांना याची सुरुवात कशी करायची, कुठं एक्स मानायचा कुठं वाय मानायचा, स्पर्धा परीक्षा ही स्पर्धेसारखी सुटली पाहिजे. कारण की गणित येतंय, उदाहरण सॉल्व्ह करताय, वेळ जर जास्त जात असेल तर ते गणित नाही सुटलेलं बरं. आलं लक्षामध्ये? गणित वेळेत सुटलं पाहिजे, लवकर सुटलं पाहिजे, कारण की आपण स्पर्धा परीक्षा देतोय. स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेला खूप महत्व आहे. दोन छेद पाच भाग वाचून झालाय, दोन छेद पाच भाग वाचून झालाय. काय झालाय? वाचून झालाय. मग आता पाच पैकी दोन भाग जर वाचून झालाय, ह्या पाच मधला दोन भाग वाचून झालाय, तर मग शिल्लक भाग किती राहिला? शिल्लक भाग शिल्लक पाच पैकी दोन वाचून झालाय म्हणजे शिल्लक किती राहिलाय? तीन शिल्लक राहिलाय. पाच पैकी किती? तीन शिल्लक राहिलाय. आणि पाच पैकी तीन भाग जे शिल्लक राहिलाय याचीच किंमत आपल्याला इथं दिली. किती पाने इथं शिल्लक वाचायची? चारशे वीस पाने वाचायची काय झाली? शिल्लक राहिली. म्हणून तीन छेद पाच बरोबर चारशे वीस. हा पाच इकडे गेला की गुणिले होतो, हा तीन खाली आला की भागिले होतो. आलं लक्षामध्ये? म्हणून तीनने भाग दिला, तीन एक तीन, तीन एक तीन, एक उरला बारा झाले, तीन चौक बारा, शून्याशी शून्य आणि एकशे चाळीस गुणिले पाच, पाच शून्य शून्य, पाच चौक वीस, सात चार दोन, पाच एक पाच, पाच आणि दोन किती? सात. म्हणून त्या पुस्तकाला किती पाने होती? सातशे पाने होती. किती पाने होती? सातशे. अतिशय सोपं आहे, अतिशय सोपं आहे. आलं लक्षामध्ये? फक्त काय करायचंय की कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. आताच्या परीक्षेला भरपूर वेळा क्वेश्चन हा विचारलाय. याच्या नंतर या क्वेश्चन मध्ये अजून एक भाग ऍड करतात की ज्यामुळे मुलं बरेचसे कन्फ्युज झाले. हा प्रश्न जर आला तर बऱ्याचशा मुलांना सोप्यामध्ये जातो, परंतु याच्यामध्ये आणखीन एक भाग ऍड करून तुम्हाला आणखीन थोडंसं वेगळ्या स्वरूपातलं उदाहरण विचारलंय. मग आता ते उदाहरण सॉल्व्ह करताना बरेच मुलं आताची जी एक्झाम झाली त्या एक्झाम मध्ये आता जी पोलीस भरतीची नुकतीच जी एक्झाम चालू आहे त्याच्यामध्ये बऱ्याच क्वेश्चन पेपरमध्ये हा क्वेश्चन विचारलाय. काय क्वेश्चन आहे बघ बाळा, क्वेश्चन काय विचारलाय बघ. एका पुस्तकाचा एका पुस्तकाचा तीन छेद पाच भाग तीन छेद पाच भाग व व एकशे पन्नास पाने वाचून झाली. एकशे पन्नास पाने वाचून झाली. जर जर दोनशे सत्तर पाने वाचायची शिल्लक असतील शिल्लक असतील तर पुस्तकाची एकूण पाने किती? एकूण पाने किती? हा प्रश्न ज्यावेळेस परीक्षेला आलाय त्यावेळेस बऱ्याच जणांना या प्रश्नाची नेमकी आतापर्यंत जो भाग बघितला तीनशे पाच मधला तीन भाग वाचून झाला, दोनशे पाच लिहिला आपण तिथपर्यंत ठीक होतं, परंतु इथं एका पुस्तकाचा तीन छेद पाच भाग आणि एकशे प्लस एकशे पन्नास पाने वाचून झाली. शिल्लक भाग आपल्याकडे राहिले सांगितलंय दोनशे सत्तर पाने वाचायची शिल्लक राहिली. अशा वेळेस नेमकी कन्फ्युज व्हायची काहीच गरज नाही मित्रा, अतिशय सोपी आणि सिंपल ट्रिक आहे. हे बघ, सगळ्यात महत्वाचं पाच मधला तीन भाग वाचून झालाय, बरोबर आहे. हे भाग काय झाला तुझा वाचून झालाय आणि तुझे किती पाने इथं एकशे पन्नास पानं वाचून झाले. तीन छेद पाच भाग एकशे पन्नास पानं वाचून झाले. बरेचसे मित्र इथं चूक करतात, आलं लक्षामध्ये. मग आता सॉल्व्ह कसं करायचंय बघ, तुला अतिशय सोप्या आणि सिंपल भाषेमध्ये सांगतो. पाच मधला तीन भाग वाचून झालाय, पाच मधला तीन भाग वाचून झालाय, दोन छेद पाच भाग शिल्लक राहिला. किती राहिला? पाच पैकी दोन छेद पाच भाग शिल्लक राहिला. बरोबर बरोबर. हे जे एकशे पन्नास पानं वाचून झाली होती आणि जे तुझे वाचायचे शिल्लक राहिले या दोघांची बेरीज कर, एकशे पन्नास अधिक दोनशे सत्तर. बरेच मित्र काय करता माहिती, इथं प्लस चिन्ह टाकतात आणि हे प्लस चिन्ह टाकल्यामुळं बरेच जण याच्यामध्ये कन्फ्युज आहेत, बेरीज वजाबाकीमध्ये चूक करतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचे इथं तुला प्लस मायनस नाही तर हे तुझं जे आहे ते मायनस होतं, मायनस इकडे गेले प्लस झाला, म्हणून एकशे पन्नास अधिक दोनशे सत्तर तुला बेरीज करायची, म्हणून दोन छेद पाच बरोबर एकशे पन्नास आणि दोनशे सत्तर शून्य सात पाच बारा चाला एक दोन एक तीन एक चार, चारशे वीस झालं. हा पाच इकडे गेला गुणिले झाला आणि हा दोन खाली आला. आणि तुला सॉल्व्ह करायचंय बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, वरचा एक शून्य, एकवीस गुणिले पाच, एकवीसा पाच एकशे पाच आणि वरला एक शून्य देऊन टाकला, म्हणून तुझं उत्तर आले एक हजार पन्नास. तर पुस्तकाला पानं किती मित्र? एक हजार पन्नास. अतिशय सोपी सिंपल पद्धत आहे, परंतु सगळ्यात महत्वाचं हे समजलं पाहिजे काय, कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. आणि लक्षामध्ये कन्सेप्ट क्लिअर करावा लागतो. गणित पाठ करून चालत नाही. गणित जर पाठ केले तर आपली अवस्था अतिशय बिकट होईल. गणित हे कायमस्वरूपी आपलं अवघड ते अवघडच राहील, ते सोपं होणार नाही. त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपलं बेसिक म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आपलं कॅल्क्युलेशन चांगलं असायला पाहिजे. आणि कॅल्क्युलेशनसाठी दुसरं कारण गणितामधला सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. तू उदाहरणं पाठ केले, पुस्तकं पुस्तकं वाचले तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आलं लक्षामध्ये? ही गोष्ट लक्षात ठेव. याच्यानंतर हेच उदाहरण टक्क्यामध्ये पण विचारलं जातं. कशामध्ये? टक्के पण विचारलं. आता टक्क्यामध्ये नेमकी काय विचारलं जातं बघ, टक्क्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातो. टक्क्यामध्ये प्रश्न आला म्हणून गडबडून जायचं नाही तुला. आलं लक्षामध्ये? टक्क्यामध्ये जरी क्वेश्चन आला तरी तुला गडबडून जायची गरज नाही, कारण की टक्क्यातला क्वेश्चन सुद्धा अतिशय सोपा आहे. आलं लक्षामध्ये? थोडक्यात तुला सांगितलंय की एका पुस्तकाचा एका पुस्तकाचा साठ टक्के भाग व साठ टक्के भाग व एकशे वीस पाने वाचून झाली. एकशे वीस पाने वाचून झाली, बरोबर आहे? एकशे वीस पाने वाचून झाली. जर जर चारशे वीस पाने वाचायची शिल्लक असतील वाचायची शिल्लक असतील तर तर पुस्तकाला पाने किती? तर पुस्तकाला पाने किती? अतिशय सिंपल क्वेश्चन आहे हा सुद्धा. साठ टक्के भाग वाचून झालाय. किती टक्के भाग वाचून झालाय? साठ टक्के भाग आणि एकशे वीस पानं वाचून झाले. साठ टक्के भाग जर वाचून झाला असेल तर शिल्लक भाग, बरोबर आहे, तर शिल्लक भाग राहिला चाळीस टक्के. आणि चाळीस टक्के कसे लिहितात? चाळीस छेद शंभर. चाळीस टक्के कसे लिहितात? चाळीस छेद शंभर, बरोबर बरोबर. हे एकशे वीस पानं आणि प्लस हे चारशे वीस पानं, एकशे वीस आणि चारशे, एकशे वीस अधिक चारशे वीस पानं, बरोबर आहे. म्हणून एकशे वीस आणि चारशे जर केली आपण बेरीज तर शून्य, दोन आणि दोन चार आणि चार आणि किती पाच, पाचशे चाळीस आणि ही बेरीज झाली. परत चाळीस छेद शंभर बरोबर जर पाचशे चाळीस असतील तर शंभर इकडे गेले की वर गुणिले येईल आणि चाळीस काय होईल भागिले, सॉरी हा चाळीस काय होईल भागिले. आता तुला सॉल्व्ह करायचंय बघ, शून्य गेला शून्य गेला, चार एक चार, पंचवीस चौक शंभर, पंचवीस गुणिले चोपन्न. काय करायचं तुला? पंचवीस गुणिले चोपन्न, पंचवीस चौक शंभर, चार दहा, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आणि दहा किती एकशे पस्तीस. म्हणून त्या पुस्तकाला तेराशे पन्नास पाने. किती इथं तेराशे पन्नास. अतिशय सिंपल आणि साधी ट्रिक आहे. आणि लक्षामध्ये वारंवार व्हिडिओ बघून आपले हे कन्सेप्ट सगळे क्लिअर करून घ्यायचे आणि लक्षामध्ये. आणि नवीन असता चॅनलवरती तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे. आणि लक्षामध्ये काही अडचण असेल तर तुम्हाला कमेंट करायची. कमेंटवरती जर तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ वाटत असेल तर कमेंट करून जरूर मला सांगा. आणि लक्षामध्ये. आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं की आपलं चॅनल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून तुमचा माझा व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. आणि लक्षामध्ये. आणि आपलं गणित अथवा बुद्धिमत्ता जे काही गोष्टी आहेत परीक्षेसाठी खूप महत्वाच्या आहेत, त्या गोष्टी काय होऊन जातील, क्लिअर होऊन जात्या. आणि लक्षामध्ये. धन्यवाद.